Buddha Dhamma in Marathi podcast चॅनलच्या आणखी एका एपिसोडमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हे बाबासाहेब कसे बनले याबद्दल जाणून घेऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बॅरिस्टर, डॉक्टर अशा मानाच्या पदव्या त्या काळात मिळाल्या होत्या. पुढे ते नेते झाले, मंत्री झाले, त्यामुळे सर्वजण त्यांना साहेब किंवा डॉक्टर साहेब असं म्हणत. त्यांनी भारतात बौद्ध धम्माचे पुनरुज्जीवन केले म्हणून त्यांना बोधिसत्व देखील म्हटलं गेलं. त्यांनी भारतासाठी केलेल्या कार्याचा गौरव म्हणून त्यांना भारतरत्न देखील देण्यात आलेला आहे. इतक्या सर्व पदव्या आणि बहुमान आहेत, पण देशातील कोट्यावधी लोकांसाठी ते बाबासाहेबच आहेत. ही पदवी नाही किंवा कोणते पदही नाही, पण कोट्यावधी जनतेने प्रेमाने दिलेली हाक म्हणजेच बाबासाहेब हे कुणीही नाकारू शकणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटलं की तुमच्या डोळ्यांसमोर त्यांचं कोणतं रूप सर्वात आधी डोळ्यांसमोर येतं? भारतातील वंचित समाजातील कोट्यवधी लोकांच्या मुक्तीचा मार्ग दाखवणारा महामानव हे त्यांचं एक रूप आहे. भारतीय घटनेचे शिल्पकार हे त्यांचे एक रूप आहे. अर्थशास्त्रज्ञ, मानवंशशास्त्रज्ञ, कायदेपंडित, प्राध्यापक, प्राचार्य, मूकनायक, जनता, बहिष्कृत भारत सारख्या नियतकालिकांचे संपादक हे देखील त्यांचे रूप आहेत. अशा विविध रूपांत त्यांचे आपल्याला दर्शन झाले आहे. पण त्यांचे अजून एक रूप आहे आणि ते सर्वसामान्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे. ते रूप म्हणजे सर्वांच्या आदरस्थानी असलेले त्यांचं बाबासाहेब हे रूप. देशातील कोट्यवधी जनता डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांना बाबासाहेब याच नावाने ओळखते. बाबासाहेब हयात असताना त्यांना त्यांचे सहकारी डॉक्टर साहेब किंवा बॅरिस्टर साहेब असं म्हणत होते, पण सर्वांसाठी ते साहेब किंवा बाबासाहेबच होते. त्यांच्यासमोर जाणारी व्यक्ती त्यांच्या करिश्म्यामुळे भारावून जात असे, पण बाबासाहेब सर्वांना समान वागणूक देत असत. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे तत्व त्यांच्या रोमारोमात भिनलेले होते. त्यांचा हा साधेपणा, त्यांची जिव्हाळीची वागणूक पाहून ते पितृतुल्य आहेत याची जाणीव जनतेच्या मनात रुजू लागली आणि ते कोट्यवधी लोकांचे बाबासाहेब बनले. त्यांच्या बाबतच्या आठवणी अनेक लोकांनी शब्दबद्ध करून ठेवल्या आहेत. त्यांच्या मनात असलेली करुणा आणि जिव्हाळा लोकांनी टिपलेला आहे. लोकांना प्रेरित करून अशा प्रकारे ते बाबासाहेब बनले. मित्रांनो, जर आपणास Buddha Dhamma in Marathi पॉडकास्टचा हा एपिसोड आवडला असेल तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.